नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर आज बिर्याणीच्या ऑर्डर होत्या आणि ज्यांच्या ऑर्डर होत्या त्यांच्या डिमांड असतात की कोशिंबिरीमध्ये दाण्याचं कूटच नको, कोणाला मिरचीच नको असते, कोणाचं काय असतं. तर अशा सगळ्या ऑर्डर सगळ्यांच्या जिभेच्या चवीनुसार पूर्ण केल्या आणि मी माझ्या रात्रीच्या जेवणाला लागली. आता रोज रोज काय बनवायचं, नवरात्र पण सुरू आहे, तर मासे मटण सगळं बंद आहे, नवरात्रीमध्ये आम्ही काहीच खात नाही. तर म्हटलं कारल्याचं काहीतरी बघूया बनवून मग कसं होतं ते. तर तर मुलाची डिमांड होती की मम्मी कारलं मी खाईन पण मला कडू नाही लागलं पाहिजे. आता हे तर म्हणजे माझी अगदी कसरतच होती की कडू नाही, कारल्याला कडूपणा नाही असं कसं होईल. तर ठीक आहे म्हटलं, बघते मी ट्राय करून. आणि अशा प्रकारे कारलंमधून कट करून घेतलं, दोन्ही साईडने कापून घेतलं, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि ज्या मला व्यवस्थित बिया मिळालेल्या त्या मी साईडला ठेवून दिल्या, कारण मला थंडीमध्ये त्या वाफा करून पेरायच्या आहेत, त्यामुळे त्या बाजूला करून ठेवल्या. बाकी सगळं साहित्य फेकून दिलं आणि हे अशा प्रकारे कट करून त्याला लिंबू आणि मीठ लावून ठेवलं, एक तासभर लावून ठेवलं. त्यानंतर जरासं कारलं नरम पडल्यामुळे ना छान कुरकुरीत भाजतं. आणि मग आता त्याला लाल तिखट, हळद, थोडंसं धणापूड, लाल गरम मसाला, हे बघा हे सगळं लावून घेतलं आणि छानपैकी असं हे बघा मिक्स करून घेतलं सगळं. काय असतं माहिती आहे, नुसतंच कारलं खाऊन होत नाही, पण त्याचा कडूपणाही गेला पाहिजे आणि खातानाही ते छान जाणवलं पाहिजे. म्हणून हे थोडंसं हे बघा मी बेसन घातलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ लावलं आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे, कारल्याला छान कोट पण होतं आणि कुरकुरीतपणा पण येतो, खातानाही मस्त लागतं. तर अशा प्रकारे तेल गरम केलं आणि त्यामध्ये एक एक पीस हा बघा मी असा सोडत गेले. आता हे कारलं एक एक करून सोडायचं आहे आणि तोपर्यंत मला अजून दुसरं जेवणाची तयारी पण करायचीच होती, चपात्या बनवायच्या होत्या, त्यामुळे ती पण गडबड होतीच माझी. अशा प्रकारे कारलं करून बघा. हे बघा, आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.